Hello everyone, welcome to our channel Learn English Binglish Marathitoon playlist Basic Maths. आपण मागच्या व्हिडिओमध्ये घातांकांचा गुणाकार कसा करायचा तो पाहिला आणि त्याच्या खालचा सराव संचसुद्धा पाहिला. आज आपण घातांकांची वजाबाकी आणि त्याच्या संदर्भात असलेला सराव संच करणार आहोत. तर चला सुरुवात करूया. जसं आता आपण गुणाकार पाहिला तसाच आता समान पाया असलेल्या घातांकित संख्यांचा भागाकार बघायचा आहे. Division of indices with the same base. उदाहरण आहे six six raise to four divided by six raise to two, म्हणजे सहाचा चौथा घात भागिले सहाचा दुसरा घात. तर आपण सहाचा चौथा घात म्हणजे कसा मांडणार, सहाला चार वेळा गुणायचं, म्हणून आधी आपण त्याला अंशाछेदात मांडलं, तो सहाचा चौथा घात आणि छेदामध्ये सहाचा दुसरा घात म्हणजे सहा सहा six raise to four upon six raise six raise to two या सिक्स स्क्वेअर, आणि मग बरोबरचं चिन्ह लिहून सहाचा चौथा घात म्हणजे सहा गुणिले सहा गुणिले सहा गुणिले सहा लिहिले आणि छेदामध्ये सहाचा वर्ग म्हणजे सिक्स रेस टू टू म्हणून सिक्स इंटू सिक्स मांडले. So six raise to four upon six raise to two is equal to six into six into six into six upon six into six. तर वरचे खालचे सहा, वरचा एक सहा खालचा एक सहा असे दोन सहा कॅन्सल झाले, म्हणजे वरती फक्त आपल्याकडे अंशामध्ये सहा गुणिले सहा राहिले, म्हणजेच सहाचा वर्ग म्हणजेच सहाचा दुसरा घात म्हणजे six square. So six raise to four divided by six square is equal to six raise to four minus two. मगाशी जशी बेरीज केली ती तशी आता इथे वजाबाकी करायची. सो चार वजा दोनचं उत्तर येणार दोन, म्हणून सिक्स रेस टू टू म्हणजे सहाचा दुसरा घात. सो सेम वे अजून एक उदाहरण बघू. मायनस टू ब्रॅकेटमध्ये दिलं आहे रेस टू फाईव्ह म्हणजे मायनस दोनचा वजा मायनस दोनचा पाचवा घात भागिले मायनस दोनचा तिसरा घात. पुन्हा ह्याला आपण अंशाछेदामध्ये जर मांडलं सो मायनस दोनचा पाचवा घात अंशामध्ये लिहिलं आणि छेदामध्ये वजा दोनचा तिसरा घात छेदामध्ये लिहिला, म्हणजेच कसं होणार, वजा दोन गुणिले वजा दोन गुणिले वजा दोन गुणिले वजा दोन गुणिले वजा दोन अंशामध्ये लिहिले आणि छेदामध्ये वजा दोन गुणिले वजा दोन गुणिले वजा दोन लिहिले. सो खालचे तीन वेळा वजा दोन आलेत आणि वरती पाच वेळा आहेत, त्यातले तीन कॅन्सल होतील आणि वरती फक्त दोन वजा दोन शिल्लक राहतील, म्हणजेच वजा दोनचा दुसरा घात आपल्याकडे शिल्लक राहिला. म्हणजेच काय झालं, वजा दोनचा पाचवा घात भागिले वजा दोनचा तिसरा घात म्हणजेच वजा दोनचा पाच वजा तीन म्हणजेच दुसरा घात. So minus two raise to five upon minus two raise to three which is equal to minus two into minus two into minus two into minus two into minus two upon minus two into minus two into minus two. So three minus twos will get cancelled and only two will remain. So minus two raised to two. That means minus two raised to five divided by minus two raised to three is equal to minus two raised to five minus three, which is equal to two.
जर ए ही शून शून्येतर परिमेय संख्या, एम व एन हे धनपूर्णांक आणि एम हा एम ही संख्या एनपेक्षा मोठी असेल तर एचा एम वा घात भागिले एचा एन वा घात बरोबर एचा एम मायनस एन वा घात. If a is a non-zero rational number, m and n are positive integers and m is greater than n, then a raised to m upon a raised to n is equal to a raised to m minus n. आता आपण एचा शून्यावा घात म्हणजे काय ते बघूया. तर ए जेव्हा नॉन झिरो म्हणजेच शून्येतर संख्या असेल तर आपण काय करू शकतो की कुठल्याही संख्येला कुठल्याही त्याच संख्येला त्याच संख्येने भागलं की त्याचं उत्तर एकच असतं नेहमी. म्हणून आपण एचा एमवा घात भागिले एचा एमवा घात घेतलं तर त्याची त्याच्याबरोबर आपण इक्वेशन मांडू शकतो एचा एमवा घात भागिले एचा एमवा घात बरोबर एक. आणि आपण पाहिलं आहे की जेव्हा स समान पाया असलेला घातांकांचा वजाबाकी केली की त्याचा नवीन घात आपल्याला मिळतो. सो एचा एम एम मायनस एम हा नवीन घात तयार झाला, कारण एचा एमवा घात भागिले एचा एमवा घात म्हणजेच एचा एम मायनस एम वा घात आणि उजव्या बाजूचा बरोबर चिन्हाच्या पुढे एक आहे तो आपण तसाच ठेवला. सो एम मायनस एमची किंमत होते शून्य, म्हणजेच एचा शून्यावा घात बरोबर उजवीकडचा एक तसाच आहे, म्हणजे एचा शून्यावा घात बरोबर एक. सो हे लक्षात ठेवायचं, कोणत्याही संख्येचा शून्यावा घात हा नेहमी एकच असतो. म्हणजे शंभराचा शून्यावा घातसुद्धा एकच असणार, दहाचा शून्यावा घातसुद्धा एकच असणार, किंवा आणखीन कुठलीही संख्या घ्या त्याचा म्हणजे अपूर्णांक असेल किंवा निगेटिव्ह नंबर असेल, ऋण संख्या असेल, कुठल्याही संख्येचा शून्यावा घात म्हटला की त्याची किंमत नेहमी एकच राहणार, हे लक्षात ठेवायचं. तसंच आता एचा मायनस एम वा घात म्हणजे काय ते बघूया. तर एचा मायनस एम वा घात आपण डावीकडे मांडलं एचा मायनस एम वा घात आणि त्याच हे पण आपल्याला माहिती आहे की ज्यावेळी त्या संख्येला आपण जर जी संख्या आहे त्याला एकने गुणलं तर ती संख्या तशीच राहते. म्हणून आपण मांडताना मांडलं एचा मायनस एम वा घात बरोबर एचा मायनस एम वा घात गुणिले एक. आता एकच्या ठिकाणी मगाशी बघितलं तसं आपण एकला एचा एम वा घात भागिले एक एचा एम वा घात असं मांडून घेतलं, म्हणजे आपली मांडणी कशी झाली, एचा मायनस एम वा घात गुणिले एचा एम वा घात भागिले एचा एम वा घात. म्हणजे अंशामध्ये एचा एम वा घात लिहिला आहे आणि छेदामध्ये सुद्धा एचा एम वा घात लिहिला आहे आणि त्याला एचा मायनस एम वा घाताने गुणलं आहे. सो आपल्या आत्तापर्यंत आपण जे रूल बघितले त्याच्यामध्ये जेव्हा दोन समान घाता समान पाया असलेल्या घातांकांचा गुणाकार असतो तेव्हा आपण त्यांच्या घातांकांची बेरीज करतो. म्हणून आपण लिहिणार एचा मायनस एम वा घात अधिक एचा मायनस एम अधिक एम वा घात, म्हणजे एचा मायनस एम वा घात गुणिले एचा एम वा घात म्हणजेच मायनस एम अधिक एम. म्हणून लिहिताना आपण ए एकदाच लिहिला आणि त्याच्या डोक्यावर मायनस एम प्लस एम लिहिलं आणि छेदामधला ए रेस टू एम किंवा एचा एम वा घात तसाच ठेवला. सो वरच्याचा मायनस एम अधिक एमचं उत्तर झालं एचा शून्यावा घात आणि छेदामध्ये एचा एम वा घात तसाच राहणार. आणि आत्ताच आपण पाहिलं एचा शून्यावा घात हा एक असतो, म्हणून तिथे आपण एचा शून्यावा घाताच्या जागी एक लिहिला आणि छेदामध्ये एचा एम वा घात तसाच ठेवला. म्हणजे काय झालं, ह्याच्यावरून आपण काय सिद्ध केलं की एचा मायनस एम वा घात म्हणजेच एक छेद एचा एम वा घात, म्हणजे वजा हा जर घात असेल तर त्याचा अधिक घात करण्यासाठी एक हा एक ही संख्या अंशामध्ये लिहायची आणि जी संख्या दिली आहे ती छेदामध्ये लिहायची आणि त्याचा मायनस जो घात लिहिला आहे तो प्लस करायचा, म्हणजे धनसंख्या लिहायची, एचा एम वा घात मांडला. तसंच आपण हे बघायचं आहे की आता पाहिलं जसं एचा वजा एम वा घात म्हणजेच एक छेद एचा एम वा घात, आणि म्हणजेच ह्याच्यावरून आपण एमच्या जागी एक जर सबस्टिट्यूट केला तर एचा वजा पहिला घात बरोबर एक छेद नुसताच ए, म्हणजे कुठल्याही संख्येचा पहिला घात आपण तसाच तेच एक अक्षर लिहितो म्हणून एक छेद ए. आता तसंच आपल्याला माहिती आहे की एचा गुणाकार व्यस्त एक छेद ए होतो आणि मूळ संख्या आणि त्याचा गुणाकार व्यस्त ह्यांचं उत्तर नेहमी एक असतं. म्हणजेच काय होईल, ए ए इन ए गुणिले एक छेद ए बरोबर एक. आणि आत्ता आपण पाहिलं एक ए एक छेद ए हीच संख्या आपण एचा पहिला घात म्हणून मायनस पहिला घात म्हणून लिहू शकतो. म्हणजेच ह्याच्यावरनं आपण काय सिद्ध केलं की ए गुणिले एचा वजा पहिला घात बरोबर एक, आणि म्हणजेच वजा एचा वजा पहिला घात हा एचा गुणाकार व्यस्त आहे. आणि त्याप्रमाणेच जर आपण पाच छेद तीनचा गुणाकार व्यस्त काढला तर तो तीन छेद पाच होईल. म्हणजे जर आपल्याला पाच छेद तीन ही संख्या दिली आणि त्याचा वजा पहिला घात लिहिला आहे तर त्याचा त्याचा ॲक्च्युली पॉझिटिव्ह नंबर काय होईल तीन छेद पाच, कारण संख्याला आपण गुणाकार व्यस्त पाच छेद तीनचा होईल तीन छेद पाच आणि वजा एक जाऊन तो अधिक ए अधिक एक होणार त्याचा घात, पण तो आपण लिहिताना पॉझिट एक घा पहिला घात असल्यामुळे आपण लिहिताना त्याला तीन छेद पाच असाच मांडला.
So, uh, let's understand what is the meaning of a raised to zero. So whenever a is a non-zero number, then, uh, we can, we know that the, when the number is, uh, divided by the same number, the answer is one. So we can write a raised to m upon a raised to m is equal to one. Also we have seen when the base is same, we should, uh, just subtract the indices. So a raised to m minus m is equal to one. So m minus m is zero. So a raised to zero is equal to one. Therefore, what we proved is that a raised to zero is one. So that means, uh, for any number, when the power is zero, yeah, index is zero, the value is always one. So let it be hundred raised to zero or ten raised to zero or any number raised to zero, the value will always be one. Same way, let's see what is a raised to minus m. So we can write a raised to minus m is equal to a raised to minus m into one. So, uh, we know that any number, if it is multiplied by one, it remains the same. So, uh, likewise, uh, like earlier, we will, instead of one, we will write as a raised to m upon a raised to m. So our, uh, uh, our sum becomes a raised to minus m into a raised to m upon a raised to m. We have seen a, when the base are common, we can, and when the, uh, uh, indices are, uh, when the number is in index format and in mul it's multiplied, we have to add the indexes. So a raised to minus m plus m. So minus m plus m becomes zero, and a raised to m, uh, in the denominator will like remain like that only. So a raised to zero upon a raised to m. Now we proved that a raised to zero is one, so we will substitute a raised to zero as one, and a raised to m will remain as it is in the denominator. So what did we prove? That a raised to minus m is equal to one upon a raised to m. So always, uh, the negative index will become positive after it shifts to the denominator, and you should put one in the numerator. Uh, same way, we'll let's see, uh, what are the reciprocal, uh, rule. So right now we saw that a raised to minus m is equal to one upon a raised to m. So in place of m, if we substitute one, then it will become a raised to minus one is equal to one upon a. We also know, uh, that the, uh, reciprocal multiplicative inverse or reciprocal of any number is one upon that number. So, uh, that is A's, uh, multiplicative inverse is one upon A, and we know that the original number and its multiplicative, uh, inverse are always one. So A into one upon A is one, and instead of one upon A, we can write it as A raised to minus one. So A into A raised to minus one is equal to one. That means A raised to minus one is the multiplicative inverse of A.
So same way, let's find out what is five upon three, uh, multiplicative inverse of, uh, five upon three is three upon five, and whether it is true. So if we write five upon three raised to minus one, then as we said, we will find out the multiplicative inverse, that is three upon five, and, uh, we will have the index as one. So five raised to three raised, five upon three raised to minus one is equal to three upon five. यावरून जर ए ही शून्येतर संख्या असेल आणि बी ही सुद्धा शून्येतर संख्या असेल आणि एम ही धन पूर्णांक संख्या असेल तर, अ, आपण ए एचा, अ, ए छेद बी म्हणजेच ए, अ, भागिले बीचा वजा एमवा घात हा आपण, अ, ए छेद बीचं रे, अ, इन हे काढला आपण, अ, गुणाकार व्यस्त काढला बी छेद ए. सो बी छेद ए राहणार आणि मायनस एम, अ, अधिक एम होणार. सो ए छेद बीचा वजा एमवा घात बरोबर बी छेद एचा एमवा घात. Hence we get the rule that if A is a non-zero number and B is also a non-zero number and m is a positive integer, then A upon B raised to minus m is equal to B upon A raised to m. So, uh, uh, since I have said earlier also, all the fractions have to be written in the bracket. So you write in the bracket A upon B and on top of, uh, the bracket you write it as minus m, that is the, uh, raised to m, minus m, and same way B upon A raised to m. So A upon B raised to minus m is equal to B upon A raised to m. सराव संच अठ्ठावीस, practice set twenty eight. पहिलं आहे सोपे रूप द्या, सिम्प्लिफाय. आपण, अ, एकदा घातांकांच्या भागाकाराचा रूल लक्षात घेऊया. एचा एम वा घात भागिले एचा एन वा घात बरोबर एचा एम वजा एन वा घात. A raise to m upon a raise to n is equal to a raise to m minus n. पहिलं गणित आहे एचा सहावा घात भागिले एचा चौथा घात. आपण, अ, आत्ता फक्त समजण्यासाठी लिहून घेतोय एचा सहावा घात आणि छेदामध्ये एचा चौथा घात म्हणजेच, अ, एचा सहा वजा चार, अ, कारण आपण भागाकारामध्ये त्यांच्या घातांकांची वजाबाकी करतो म्हणून सहा वजा चार मांडले आणि मग एचा दुसरा घात, कारण सहा वजा चारचं उत्तर दोन आलं. A raise to six divided by a raised to four is equal to a raised to six upon a raised to four, which is equal to a raised to six minus four, that is equal to a square or a raised to two.
दुसरं गणित आहे एमचा पाचवा भा पाचवा घात भागिले एमचा आठवा घात. तर आपण आधी एमचा पाचवा घात आणि छेदामध्ये एमचा आठवा घात असं मांडलं. मग बरोबरचं चिन्ह लिहून एमचा पाच वजा आठ घात लिहिला आणि पुढे त्याचं उत्तर पाच वजा आठचं उत्तर वजा तीन येतं, म्हणजेच एमचा वजा तिसरा घात. So m raise to five upon m raise m raise to five divided by m raise to eight is equal to m raise to five upon m raise to eight, which is equal to m raise to five minus eight, and five minus eight is minus three. So that is equal to m raise to minus three. तिसरा आहे पीचा तिसरा घात भागिले पीचा तेरावा घात. पुन्हा आपण त्याला अंशाछेदामध्ये मांडलं, पीचा तिसरा घात आणि छेदामध्ये पीचा तेरावा घात मांडला, बरोबर पीचा तीन वजा तेरावा घात आणि म्हणजेच तीन वजा तेराचं उत्तर येणार वजा दहा, म्हणजेच पीचा वजा दहावा घात. So p raise to three divided by p raise to thirteen is equal to p raise to three upon p raise to thirteen, which is equal to p raise to three minus thirteen. Three minus thirteen is minus ten, so that is equal to p raise to minus ten. चौथा आहे एक्सचा दहावा घात भागिले एक्सचा दहावा घात. आपण पुन्हा अंशाछेदामध्ये मांडलं एक्सचा दहावा घात, खाली छेदामध्ये सुद्धा एक्सचा दहावा घात मांडला आणि बरोबर एक्सचा दहा वजा दहा वा घात, म्हणजेच दहा वजा दहा म्हणजे शून्य, म्हणजेच एक्सचा शून्यावा घात. So x raise to ten upon sorry x raise to ten divided by x raise to ten, which is equal to x raise to ten upon x raise to ten, which is equal to x raise to ten minus ten, and that is equal to x raise to zero. एक लक्षात घ्या, मी इथे तुमच्या समजण्यासाठी अंशाछेदामध्ये मांडले, त्याची आवश्यकता नाही आहे. भागाकार असू दे किंवा अंशाछेदामध्ये मांडलेला असू दे, त्याचा अर्थ भागाकारच असतो. तर आपण डायरेक्टली त्यांच्या घातांकांची वजाबाकी करायची. Here I have shown in two ways, like a raise to six divided by a raise to four, which I have written is written as a raise to six upon a raise to four. That is not required. You can directly uh, subtract the indices. So six minus four, which is equal to two. दुसरा भाग आहे किंमत काढा, फाइंड the value. पहिलं गणित आहे वजा सात कंसात दिलेत, त्याचा बारावा घात भागिले वजा सातचा पुन्हा बारावा घात. तर आपण इथे आता डायरेक्टली वजा सातच्या डोक्या म्हणजे वजा सात ब्रॅकेटमध्ये लिहिले आणि त्याच्या डोक्यावर बारा वजा बारा लिहिले आणि पुन्हा बरोबरचं चिन्ह देऊन वजा सातच्या ब्रॅकेटमध्ये लिहून त्याचा बारा वजा बाराचं उत्तर शून्य, तर ते लिहिलं. आणि आता आपल्याला किंमत काढायला सांगितली म्हणून वजा सातचा शून्यावा घात. आपण पाहिलं आहे कुठल्याही संख्येचा शून्यावा घात घात असतो त्याची किंमत एकच असते, म्हणून ह्याची किंमत आली बरोबर एक.
Minus seven bracket in bracket raise to twelve divided by again minus seven is in the bracket raise to twelve which is equal to minus seven raise to twelve minus twelve. So twelve minus twelve is zero. So minus seven is written in the bracket raised to zero. So we have seen um, in di uh, if whenever there is a uh, zero index, that means the value is one. So minus seven raised to zero is equal to one. सेक दुसरा आहे साताचा पाचवा घात भागिले साताचा तिसरा घात, याची किंमत काढायची आहे. तर आपण मांडणी केली साताचा पाच वजा तिसरा घात म्हणजेच साताचा दुसरा घात आणि साताचा दुसरा घात म्हणजे साताचा वर्ग म्हणजेच सात गुणिले सात, त्याचं उत्तर येतं एकोणपन्नास. तर साताचा पाचवा घात भागिले साताचा तिसरा घातचं उत्तर येणार एकोणपन्नास, forty nine. So seven raise to five divided by seven raise to three is equal to seven raise to five minus three which is equal to seven raise to two, that is seven square which is equal to forty nine. तिसरा आहे कंसात दिलं आहे चार छेद पाचचा तिसरा घात भागिले चार छेद पाचचा दुसरा घात. तर आपण बरोबरचं चिन्ह मांडून चार छेद पाच कंसात लिहिले आणि तीन वजा दोन आणि म्हणजेच तीन वजा दोन म्हणजे एक आहे, म्हणजेच बरोबर चार छेद पाच कंसात लिहून त्याच्या डोक्यावर एक लिहिला म्हणजे पहिला घात. आणि आपण पाहिलं की कुठल्याही संख्येचा पहिला घात म्हणजे तीच संख्या असते, म्हणून उत्तर येणार चार छेद पाच. Four upon five raise to three divided by four upon five square is equal to in bracket four upon five raise to three minus two which is equal to four upon five uh, in bracket raise to one. So we have seen uh, the first power of any number is the same number which is equal to four upon five. चौथा आहे चाराचा सातवा घात भागिले चाराचा पाचवा घात, उत्तर येईल चाराचा सात वजा पाचवा घात म्हणजेच चाराचा दुसरा घात म्हणजेच चाराचा वर्ग, चाराचा वर्ग आहे सोळा म्हणून त्याचं उत्तर येणार सोळा. Four raise to seven divided by four raise to five which is equal to four raise to seven minus five. Seven minus five is equal to two, so four square, so four square is equal to sixteen. तर आता आपण हे सगळे हे सराव संच अठ्ठावीस पण पूर्ण केलं आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घातांकांचा पुढचा टॉपिक पाहू. Thank you for listening. Continue practicing. Bye for now.